नमस्कार मित्रांनो, तर आज मी रक्षाबंधनला गेलो होतो मालाडला. तर खरंच आज मी लोकलमध्ये जेव्हा ट्रेन पकडली दादरवरून, त्या गर्दीमध्ये असे चेहरे अनेक होते, पण एक चेहरा ओळखीचा वाटला. पण थोड्यानं विचार केला की नक्की तो चेहरा तोच आहे का जो मी मनामध्ये म्हणतोय. लगेच इन्स्टावरती सर्च केलं आणि कन्फर्मेशन आधी मेन म्हणजे हाताला ब्रेसलेट बघितलं मी, दादाने हाताने घातलं होतं. तर बघा माझ्यासोबत आज ओळखला असालच.
हा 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 ब्रेसलेट आहे तो, हा ब्रेसलेट आहे. आणि हा जरा घामाजलेला माझा चेहरा होता म्हणून ओळखलं नसेल, पण ठीक आहे. मी खूपदा असं दाखवलं, म्हटलं ओळख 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 मला, आणि त्याने ओळखलं मला.
खूप बरं वाटतं की आपलं माणूस कोणतरी कोकणातलं आज.
येस येस मला मला पण छान वाटतं आहे तुझ्यासोबत म्हणजे असं गप्पा मारून, आणि चांगलं वाटलं की तू समोरून बोलला असता याबद्दल. कारण का खूपदा काय होतं, खूप खूप लोक फक्त बघतात, नंतर मग मला मेसेज करतात की अरे दादा मी तुला पाहिलं किंवा मी तुला म्हणजे असं असं असं. त्यापेक्षा येऊन जर बोललेलं ते जास्त बेटर आहे ना, आपण बोलू शकतो, ओळख वाढवू शकतो. सो छान वाटलं.
Thank you.
Thanks आहे का? हा, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकनला दाबा का नोटिफिकेशन ऑन करा प्लीज. बघा बघा.